सेंटरची आणि गावाची शिथिल केल्यामुळे आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की धानाच्या रब्बीच्या जेवढा उत्पादन झाला त्याच्यापेक्षा जास्त खरेदी झाली आणि अजून 10 लाख क्विंटल धान, 10 लाख क्विंटल धान सेंटरवर शेतकऱ्यांच्या पडला आहे. ज्या एरियात धानाचा उत्पादन झाला नाही त्या एरियातल्या सेंटरवर सगळ्यात जास्त खरेदी आहे. ते माझ्याकडे आकडे आहेत, मी जिल्हा मार्केटिंग अधिकाऱ्याकडून आकडे घेतलेले आहेत. त्यामुळे धानाच्या या खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे. 2019 पर्यंत आम्ही स्वतः खात्री केली की लिमिट हा विषय नव्हता. 30 जून पर्यंत ज्या सेंटरवर ज्या शेतकऱ्याच्या धान जाईल त्याची सगळी खरेदी केली जात होती. पण यावर्षी असं आहे, 5,000 क्विंटलची लिमिट वाढून आली, 10,000 क्विंटलची वाढून आली, 50,000 क्विंटलची वाढून आली आणि त्या चक्करमध्ये जे सेंटरवाले आणि व्यापारी खुल्या मार्केटमधून कमी दरामध्ये भाव घेतात ते शेतकऱ्यांचे सातबारे खतवतात. ओरिजिनल शेतकरी सेंटरच्या प्रतीक्षेत राहिला आणि त्यामुळे 10 लाख क्विंटल धानाची खरेदी अजूनही थांबलेली आहे. हा गंभीर विषय आहे. त्यासाठी एक तर शासनाने लिमिट वाढवून द्यावी, नाहीतर कालावधी ठरवून द्यावा का या कालावधीपर्यंत आम्ही धान खरेदी करू, मग त्या कालावधीपर्यंत त्या सेंटरवर किती धान गेले तरी सरकारनं खरेदी केले पाहिजे. ही एक महत्वाची मागणी आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये वैनगंगा नदी आहे, चिलबम नदी आहे. या दोनही नद्यांमुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतजमिनी नदीपात्रात वाहून गेल्या. गेल्या अनेक वर्षापासूनची शेतकऱ्यांची मागणी आहे की आमच्या शेतजमिनी नदीपात्रात गेल्या, त्या नदीपात्रामध्ये आमच्या जमिनीत मोठ्या प्रमाणात वाळू जमा झालेली आहे, रेती जमा झालेली आहे. एक तर त्या जमिनी तुम्ही संपादित करा आणि आम्हाला 5 पटीने पैसे द्या, नाहीतर आम्हाला वाळू काढण्याची परवानगी द्या. पण शासन आणि प्रशासन याकडे दुर्लक्ष करतो आणि त्या शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात शोषण झालेलं आहे. ही एक प्रमुख आमची मागणी आहे. अशा अनेक मागण्या घेऊन म्हणजे इथं तुम्ही परवा एक पत्रकार परिषद घेतली, आमच्या अश्विन शेंडे नावाचा कार्यकर्ता, त्याच्या नावानं घरकुल मंजूर नसताना बोगस रॉयल्टी काढून दुसऱ्या घरकुलासाठी वापरण्यात आली. म्हणजे या भंडारा तालुक्यात आणि भंडारा जिल्ह्यामध्ये बोगस रॉयल्टी घरकुलाच्या नावाखाली हा प्रकार मोठ्या प्रमाणात आहे. त्यांनी तुमच्या समोर पुरावे सादर केले, पण प्रशासनाला अजूनही जाग आली नाही. त्या ट्रॅक्टर मालकावर कारवाई झाली, पण ज्यांनी बोगस रॉयल्टी दिली त्या अधिकाऱ्यावर कारवाई अजून झाली नाही. एकाच घरकुलासाठी बोगस रॉयल्टी नाही, तर अनेक घरकुलासाठी ज्यांचे नाव घरकुल यादीत मंजूर नाही अशाही लाभार्थ्याच्या नावानं रेतीची तस्करी अधिकाऱ्याच्या मार्फत सुरू आहे. हा इतका मोठा स्कॅम आहे की एक तर जिल्हा प्रशासनाने लक्ष द्यावा, नाहीतर विधानसभा आणि विधान परिषद गाजवणारे आमचे आमदार उद्या जेव्हा कलेक्टरच्या समोर भाषण देतील, त्यांच्या समोर निवेदन करतील, तर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये हा विषय मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही, एवढी मला खात्री आहे. अशा अनेक विषयाला धरून आमचा उद्याचा मोर्चा होणार आहे. आपण आपल्या माध्यमातून या भंडारा जिल्ह्यातील शेतकरी, गोरगरीब आणि गरजू माझ्या अन्यायग्रस्त नागरिकांना माझी विनंती आहे की त्यांनी या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने उपस्थित राहून शासनाचे लक्ष केंद्रित करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावे. 11 वाजे.